महाराष्ट्र न्यूज बातमी फक्त जनतेच्या हक्काची उमरगा तालुक्यातील गुंजोटी श्रीकृष्ण विद्यालय दहावीच्या विद्यार्थ्यांचा निकाल यावर्षीही उत्कृष्ट लागला असून विद्यार्थ्यांनी निकालाची उज्ज्वल परंपरा कायम राखली आहे विद्यालयाचे घवघवीत यश असे यश एकूण विद्यार्थी एकशे एकोणसाठ उत्तीर्ण विद्यार्थी एकशे बावन्न शाळेचा निकाल पंच्याण्णव पॉईंट एकोणसाठ टक्के पंच्याण्णव टक्केपेक्षा जास्त गुण घेणारे विद्यार्थी चार नव्वद पेक्षा जास्त गुण घेणारे विद्यार्थी एकोणवीस विशेष प्रावीण्य मिळवलेले विद्यार्थी चौऱ्याहत्तर सर्वप्रथम येणारे विद्यार्थी साईराज घुले पंच्याण्णव पॉईंट ऐंशी टक्के स्वीकृती चौधरी पंच्याण्णव पॉईंट साठ टक्के चैतन्य सूर्यवंशी पंच्याण्णव पॉईंट चाळीस टक्के आकांक्षा घारगे पंच्याण्णव पॉईंट चाळीस टक्के यावेळी संस्थेचे सचिव डॉक्टर दामोदर पतंगी काका अध्यक्ष श्रीमती विभावरी उपाध्यक्ष श्री प्रभाकरराव हिरवे तात्या सहसचिव श्रीमती मंदाकिनीताई पाटील कोषाध्यक्ष प्राध्यापक श्याम इवत्ते संचालक डॉक्टर सागर पतंगे श्री सुरेश देसाई श्री संगया स्वामी श्रीमती वैशालीताई कदेरे सुधाकर सूर्यवंशी संस्था समन्वयक श्री गोरख घोडकेसर मुख्याध्यापक श्री शिवानंद बुदले सर उपमुख्याध्यापक श्री संजय कदम पर्यवेक्षक श्री अजय गायकवाड सर आणि सर्व शिक्षक बंधू भगिनी यांनी यशस्वी विद्यार्थ्यांचे अभिनंदन केले प्रतिनिधी विशाल देशमुख तालुका प्रतिनिधी उमरगा अँड प्रेस द बेल नेवर मिस अन अपडेट